नमस्कार मित्र हो, मी जगन्नाथ पाटील आपल्या यूट्यूबच्या JJPatil_Speaks या चॅनेलवरून मी आपल्याशी संवाद साधत आहे. आज 1 जानेवारी, नवीन वर्षाचा उदय आहे आणि या निमित्ताने मी ज्ञानेश्वरीच्या रोज 5 ओव्याचं पठण करणार आहे. ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ आहे, भगवद्गीतेवरील ग्रंथ आहे. 700 श्लोकावर 9000 ओव्यांचा हा ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरांची ती अप्रतिम देण आपल्या मराठी भाषेला आहे आणि संपूर्ण ज्ञानेश्वरी हा एक मंत्र आहे. 9000 ओव्या हे 9000 मंत्र आहेत. त्या ओवेतील प्रत्येक शब्द हाही मंत्र आहे. तेव्हा आपल्याला त्याचा अर्थ कळो किंवा न कळो, आपल्या कानावर हे शब्द पडणे, आपल्या मुखातून हे शब्द बाहेर येणे हे एक अत्यंत पवित्र असं कार्य आहे. आपल्याला कर्णमधुरही वाटेल, अर्थ कळो न कळो, ओवी एकतरी ओवी अनुभवावी असं म्हटलेलं आहे, पण एकतरी ओवी वाचावी असंही म्हणायला हरकत नाही. तेव्हा आजच्या 1 तारखेच्या 5 ओव्या मी आपल्या पुढे सादर करीत आहे. अध्याय पहिला. ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा. देवा तूची गणेशू सकलार्थ मतिप्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्ण वपू निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवयव रेखा आंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. आजच्या या 5 ओव्या आहेत. उद्यापासून आपण रोज 5 ओव्यांचं पठण करणार आहोत. निवडक अशा या ओव्या मी लिहून काढलेल्या आहेत आणि त्याचं श्रवण हे पुण्यप्रद आहे. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.